ऑलरेडी गव्हर्नमेंटची एक स्कीम आहे जी लॉन्च झालेली आहे, ज्यामध्ये वेगवेगळे आपले जे विभाग आहेत त्यातले स्कीम्स आहेत. फॉर एक्झाम्पल प्रधानमंत्री आवास योजना आहे. असे आपले आपले सहाशे चौपन्न गावांमध्ये धरती आबा अभियान जो आहे तो ऑलरेडी लॉन्च झाला आहे. त्याच्याच अनुषंगाने आता आदी कर्मयोगी अभियान शासनाने लॉन्च केलेलं आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने सर्व्हिस डिलिव्हरी आणि गव्हर्नन्स रिफॉर्म्स त्याच्यावर भर आहे. यासाठी आमचे जे डिस्ट्रिक्ट लेवलचे ट्रेनर्स आहेत त्यांचे ऑलरेडी स्टेट लेवलला एक ट्रेनिंग झालेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला एक डिस्ट्रिक्ट प्रोसेस लॅब, परत ब्लॉक प्रोसेस लॅब आणि एक विलेज प्रोसेस लॅब, तो असे तीन घटक जे आहे ते स्थापन करायचे आहेत. याचा अंतर्गत असं एक्सपेक्टेड आहे की डिस्ट्रिक्ट प्रोसेस लॅब अंतर्गत आपल्याला ब्लॉक लेवलचे मास्टर ट्रेनर घडवणे आवश्यक आहे आणि त्यानंतर ब्लॉक लेवलला ट्रेनिंग घेऊन जे विलेज लेवलचे जे आपले लोक आहेत त्यांना ट्रेनिंग देणं अपेक्षित आहे. त्यानंतर म्हणजे ही सगळी ऍक्टिव्हिटी आपल्याला पंधरा तारखेच्या आधी करायची आहे, पंधरा सप्टेंबरच्या आधी. आपण आपल्याकडे आज एच ओ डीचा ओरिएंटेशन ठेवला आणि त्याच्यानंतर आठ ते दहा सप्टेंबरमध्ये डिस्ट्रिक्ट लेवलला जे ब्लॉकचे मास्टर ट्रेनर्स आहेत त्यांची ट्रेनिंग ठेवलेली आहे. म्हणजे डिस्ट्रिक्टचे एक ट्रेनिंग आपण जे ब्लॉकचे लोकांचे घेणार आहोत ते ठेवली आहे. त्यानंतर आम्ही बारा तारखेला प्लॅन केलेला आहे की प्रत्येक ब्लॉकमध्ये आम्ही ट्रेनिंग ठेवूया आणि त्यामध्ये आपण जे विलेज लेवलचे सर्व लोक आहेत, आपले ग्रामसेवक, सरपंच, आपले तलाठी यांना सगळ्यांना बोलवणार, कृषी से सहाय्यक ना, तर असे सर्व जे घटक आहेत त्यांना बोलवणार. आता यानंतर ऑलरेडी सीओ साहेब नंतर माहिती देतील, त्यांचं पण मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजना जी आहे ती लॉन्च झालेली आहे. त्याचं पण ऑलमोस्ट सॅच्युरेशन बेसिसवरच आउटरीच प्रोग्राम आहे तो पण, आणि त्याचं पण असेच टाइमलाईन्स आहेत. तर आम्ही बारा तारखेला जो ब्लॉक लेवलला ट्रेनिंग ठेवला आहे तो आदी कर्मयोगी प्लस हे दोन्ही कन्व्हर्ज करून ठेवलेलं आहे, कारण सेम आपले जे बेनिफिशरीज आहे, आपले ज्या लोकांना ट्रेनिंग द्यायचे ते आपले अधिकारी कर्मचारी आहे. आणि त्यानंतर सतराची ग्रामसभामध्ये आपण सर्व गावचे लोकांना याच्यातली माहिती देणार आहोत आणि कशा पद्धतीने आपले विलेज ॲक्शन प्लॅन करायचे आहे तयार त्याची माहिती देणार आहोत. आणि आपल्याला असा अभिप्रेत आहे की दोन तारखेपर्यंत हे जे ॲक्शन प्लॅन बनवायचं काम आहे तो आपला कंप्लीट होईल आणि दोन तारखेची ग्रामसभामध्ये तो ॲक्शन प्लॅन सर्व जे ग्रामसभेतले लोक आहेत त्यांच्या समोर ठेवण्यात येईल आणि फायनल करण्यात येईल. त्यानंतर पुढे ते जे ॲक्शन प्लॅन्स आहेत ते गव्हर्नमेंटकडे जाणार आहे आणि ओव्हरऑल ते गावाला जे ॲक्शन प्लॅन बनला त्या अनुषंगाने डिस्ट्रिक्ट ॲक्शन प्लॅन, नंतर ते स्टेट ॲक्शन प्लॅन वगैरे या माध्यमातून कुठल्या गावाला जास्ती निधीची गरज आहे, कुठल्या पद्धतीचे प्रकल्पांची गरज आहे असं अनालाइज करून पुढच्या टप्प्यामध्ये जे प्रभावी अंमलबजावणी कार्यक्रमांची आहे त्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट जे आहे ते प्लॅन करणार आहे. सो एक प्रकारे हे प्लॅनिंग ऑफ रिसोर्सेससाठी एक बॉटम टू टॉप अप्रोच आहे. म्हणजे नाहीतर आधी आपण वरून काही स्कीम मंजूर मंजूर करतो, मग त्यातले कामांची लिस्ट मागतो, मग ते कामं मंजूर करतात. इथे त्यांची अशी अपेक्षा आहेत जसं Ministry of Tribal Affairs, Government of India, की खाली काय काय गोष्टींची आवश्यकता आहे ते आधी ग्राम सभाच्या लोकांकडनं घेणार आणि मग त्यांचे स्कीम्स जे आहेत ते प्लॅन करतील ते तशी. तर एकंदरीत ही आपली कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
ट्रेनर्स कोण असणार?
आपले ऑलरेडी नऊ लोक आहेत जे आपण मास्टर ट्रेनर म्हणून नियुक्त केले होते. ते वेगवेगळे डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत. जसं आपले ट्रायबलचे ए पी ओ आहेत दोन्ही, परत आमचे फॉरेस्टचे जे होते ते ए सी एफ आपण पाठवले होते, डेप्टी सी ओ बी पी ग्रामपंचायतीकडनं गेले होते, आपले पी डब्ल्यू डीचे एक प्रतिनिधी गेले होते, झेड पीचे एक, आपले पी डब्ल्यू डीचे एक, पाणी पुरवठ्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गेले होते. तर अशी नऊ लोकांची यादी आहे. यासोबत एक विषय जे सांगायचं राहिला, आपल्याकडे एन जी ओज काम करतात, तर त्यांना पण जसं इथे आदी कर्मयोगी आहे तर त्यांना आदी साथी म्हणून गव्हर्नमेंटनी म्हणजे म्हणून त्यांना रिकग्नाइज आणि एक्नॉलेज केलेला आहे. आणि प्रत्येक तालुक्याला एक एन जी ओची ट्रेनिंग सुद्धा झालेली आहे. आता प्रत्येक सहाशे चौपन्न जे गाव आहेत प्रत्येक गावाला पण एक एन जी ओ जोडून देण्याचा शासनाने आपल्याला नियोजन करायला सांगितलं आहे. त्या अनुषंगाने आपण जे एन जी ओ तालुका लेवलचे आहेत किंवा जे एन जी ओ ऑलरेडी काम करतात तर ब्लॉक लेवलला जे एन जी ओ ब्लॉक लेवलला काम करतात त्यांना आपण बोलू आणि ज्यांना ट्रेनिंग स्टेटकडनं देण्यात आलेलं आहे त्यांच्या मार्फत त्यांनाही ट्रेन करायला लावू. सो प्रत्येक गावासोबत कुठेतरी एक एन जी ओला काम करण्याची संधी मिळेल. काही एन जी ओ असे असतील जे एकापेक्षा जास्त गावामध्ये काम करतायत, त्यांचा व्याप चांगला असेल तर, पण प्रत्येकांकडे एक म्हणजे साथी म्हणून ते असतील अशा एक गव्हर्नमेंटची धारणा आहे, त्या अनुषंगाने आपण प्लॅन करतो.